नमस्कार, मी दिनेश गडधे. मागच्या 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक बातमी मी पाहिलेली होती की आमचा जे काही ग्रामदैवत आहेत, आमचे जे काही दैवत आहेत त्याच्यावरती टीका टिप्पणी त्याच्यामध्ये करण्यात आलेली होती की मसोबा या देवावरती जे विधी केले जातात, आम्ही जे विधी करतो त्याच्यावरती टीका टिप्पणी करण्यात आलेली होती. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. एकमेकांवरती राजकीय चिखलफेक करण्याचं काम तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही लोक करत आहेत. त्याला कुठलाही रागरंग किंवा कुठलीही त्याला काही पार्श्वभूमी नाही, परंतु स्वतःचा फक्त उदरनिर्वाह करणे, स्वतःच्या हितासाठी लोकांवरती टीका करणे हा उपक्रम तालुक्यामध्ये आम्ही पाहत होतो. परंतु ही जी बातमी आम्ही वाचण्यामध्ये आली त्याच्यातून मनाला अतिशय तीव्र वेदना झालेल्या आहेत. कारण आजपर्यंत माणसांवरती टीका केल्या जात होत्या, आता आमच्या देवदेवतांवरती देखील टीका केल्या जाऊ लागलेल्या होत्या. एक धनगर समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी ही जी बातमी होती ही बातमीची, या बातमी तयार करणाऱ्यांची आणि या बातमीच्या पाठीमागे तयार करून घेणारे जे काही ज्ञात अज्ञात लोक असतील त्या सर्वांचा मी प्रथमतः निषेध करतो. आणि त्या बातमीमध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला होता की पैशासाठी, खिसे गरम करण्यासाठी असे उत्सव केले जातात. तर मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आमच्या धनगर समाजामध्ये विजयादशमी म्हणजे दसरा ते अक्षय तृतीया या कालावधीमध्ये आमची ग्रामदैवत, आमचे धनगर बांधव ज्या ज्या ठिकाणी बकरी चारण्यासाठी, मेंढ्या चारण्यासाठी जातात तिथल्या स्थानिक देवदेवतांची, तिथल्या असणाऱ्या रानसटवाई असतील, तिथले असणारे मसोबा असतील, ज्या ज्या ठिकाणी काही मंदिरे असतील, बांधावरले काही देव असतील, त्या ठिकाणचे उत्सव आम्ही मोठ्या आनंदाने साजरे करत असतो. आणि हे उत्सव साजरे करत असताना तिथले स्थानिक लोक, आमचे काही पाहुणे रावळे, आमचे मित्र, असंख्य लोक त्या ठिकाणी येत असतात आणि मोठ्या आनंदाने, मोठ्या याने आम्ही त्या देवदेवतांसाठी खर्च केला जातो. धनगर या शब्दाचा अर्थच असा आहे की धनाचं आगार म्हणजे धनगर. आम्हाला कुणी पोसण्याची, आम्हाला कुणी काही मदत करण्याची, आम्हाला कुणी 2 रुपये देण्याची आणि त्यानंतर आम्ही धार्मिक विधी काय करण्याची आम्हाला जी आवश्यकता वाटते, एवढी वाईट वेळ आमच्यावरती किंवा तालुक्यातल्या धनगर समाजावरती आलेली नाही. मोठ्या आनंदाने आम्ही अगदी गाव जेवण, बांधावरल्या देवाची यात्रा केली तरी गाव जेवण आम्ही घालत असतो. याला राजकीय रंग देण्याचा काही मंडळींनी त्याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यासाठी विशेष करून सांगतो की आपल्यासारख्या असंख्य लोकांना पोसण्याची ताकद आमच्या धनगर समाजामध्ये आहे आणि ते आम्ही पोसत असतो. आपण जे अशी टीका टिप्पणी आमच्या देवदेवतांवरती केलेली आहे त्याचा आम्ही प्रथम निषेध करतो. असे वक्तव्य आपण केली तर इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही अजिबात खपवून घेणार नाहीत. आजपर्यंत तुम्ही तुमच्या राजकारणासाठी लोकांचा, नेते मंडळींचा कोणाचाही वापर करा, त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही, पण आमच्या देवदेवतांपर्यंत तुम्ही काही घसरू नका अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आजपर्यंत आम्ही बरेचसे तुम्ही कारखानाचा विषय असेल, कारखान्याचे कामगार असतील, जे कामगार घरी मयत झालेले आहेत, ज्यांचं आजारपणाने अपघाताने निधन झालेलं आहे, अशा लोकांना तिथं उपोषणस्थळी मयत झाले असं दाखवलं. बाहेरून काही लोकांना बोलवलं, त्यांना चुकीची माहिती दिली. ती चुकीची माहिती देऊन तालुक्यातली राजकीय स्थिती बिघडवण्याचं, जे काय तालुक्याला एक राजकीय सांस्कृतिक वारसा आहे तो बिघडवण्याचं काम आपण करताय, ते आपण कृपया बंद करावं. आणि अशा पद्धतीने इथून पुढे जर आपण आमच्या देवदेवतांवरती टीका टिप्पणी केली तर आम्ही अजिबात कदापिही खपवून घेणार नाही.